केळफुलाची भाजी कोकणात नियमित बनवली जाणारी. बाजारात केळफुलं बरीच आता पावसाळ्यात येतात. केळी आल्यानंतर त्याचं जे फूल असतं ते काढलं जातं आणि त्याची भाजी बनवली जाते. लाल कवरवरचं काढल्यानंतर आतमध्ये असे तुरे असतात केळी, त्यातला मधला एक दांडा असतो, जून असतो तो, आणि खाली एक पातळ असा पापुद्रा असतो, तो काढायचा असतो कारण तो कडवट असतो टेस्टला आणि जून असतात ते, भाजी चरचरीत होते. आता हे सगळं काढून पाण्यामध्ये काळं पडतं हे चिरल्यानंतर, तर पाण्यात त्याला भिजवायचं आहे, बारीक चिरून घ्यायचं आहे. आपण चणाडाळ घालून मालवणी पद्धतीची सिंपलवाली भाजी बनवतो आहे. थोडंसं वाटण घालणार आहोत, कांद्या खोबऱ्याचं मालवणी वाटण. कांदा खोबरं भाजून मिक्सरला वाटून कांदा खोबरा आलं आणि लसूणचं वाटण, आणि मधलं हे जिथपर्यंत पानं निघतात तिथपर्यंत ते तुरे काढून घ्यायचे आणि मधला जो हा कोंब राहतो ना त्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. त्याला एक डिंक असतो, हात काळे होतात त्याने आणि भाजी काळा काळा रंग येतो बाहेर जर ठेवलं तर, म्हणून ती पाण्यात भिजत घालायची. सोरकुलात बनवते भाजी. माझं नॉनव्हेज आणि व्हेजचं सोरकुल वेगळं आहे. राई जिरं लसूण तेलामध्ये छान तडतडून कांदा एक मोठा बारीक चिरून परतून घ्यायचा आहे छानपैकी. छान परतलं की मालवणी मसाला साधारण 2 चमचे, चवीनुसार मीठ त्याच्यातच टाकून घ्यायचं आहे. खमंग सगळं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपली भिजवलेली चणाडाळ, साधारण मी अर्धी वाटी चणाडाळ भिजवली आहे. मालवणी वाटण 2 चमचे, खूप नाही घालत आहे, भाजी थोड्या प्रमाणात करायची आहे. काळे वाटाणे घालून पण ही भाजी बनवली जाते, छान लागते. कोणतंही कडधान्य घालून बऱ्यापैकी काळे वाटाणे, चणे आणि चणाडाळ घालून ही भाजी जास्त करून बनवली जाते. श्रावणात ही भाजी जास्त करून बनवली जाते कारण श्रावणात केळफुलं भरपूर येतात बाजारात. आता ही हाताने छान पिळून घ्यायचं आहे भाजी आणि त्याच्यात सगळं एकजीव करून वाफ काढून घ्यायची एक 10 मिनटं. शिजवलेली चणाडाळ शिजेपर्यंत एक 10 मिनटात चणाडाळ पण शिजते आणि भाजी पण मस्तपैकी शिजते. मीठ ऑलरेडी आपण फोडणीत घातलं आहे. गार्निशिंगवरून कोथिंबीर. आपली केळफुलांची पारंपरिक मालवणी पद्धतीची भाजी भाकरी किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी तयार आहे आणि चवीला अप्रतिम अप्रतिम लागणारी पारंपरिक केळफुलाची भाजी.